एक अपडेट आहे की ते बनावट नाव घेऊन त्या तिथे राहत होत्या. दरम्यान तिथल्या सगळ्या हॉटेलच्या बाहेरचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवारांनी, ते आपण पाहूया.
आत्ता आपण आहोत किल्ले रायगडच्या पायथ्याशी हिरकणीवाडीच्या ठिकाणी आणि वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई Manorama Khedkar ज्या ठिकाणी राहिल्या होत्या त्याच ठिकाणी आता आपण आहोत. या ठिकाणी हे जे पार्वती निवास लॉज आहे या लॉजवरतीच त्या राहिल्या होत्या. साधारण रात्री 9:30-10 वाजण्याच्या सुमारास त्या एका व्यक्तीसोबत इथं आल्या आणि त्यांनी एका बनावट नावाने इथं एंट्री केलेली होती आणि बनावट आधार कार्ड सादर करून हे दोघंही या ठिकाणी इथं राहिले होते. मात्र रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी या ठिकाणी ठिकठिकाणी छापे घातले आणि यामध्ये पोलिसांना अशी माहिती मिळाली की या पार्वती निवासमध्ये Manorama Khedkar राहिलेल्या आहेत. तिथल्या मालकाशी बोलून त्यांना फोटोग्राफ्स दाखवून पोलिसांनी याची खात्री केली आणि सकाळी 6:30 वाजेपर्यंत पौड पोलीस जे आहेत ते या ठिकाणी थांबले होते आणि त्यानंतर त्यांनी कारवाई करून Manorama Khedkar आणि त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीला इथून ताब्यात घेतलेला आहे. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.
तर अशा पद्धतीनं बनावट आधार कार्डद्वारे Manorama Khedkar या महाडमधल्या त्या लॉजवर राहत होत्या. खरं पोलिसांना याची माहिती मिळाली आणि त्यानंतर सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
Zee 24 taas.